Welcome मित्रांनो, North Publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या चॅनलवर तुम्हाला स्पर्धापरीक्षा येणारे वेगवेगळ्या प्रकारची गणितं दिली जातात. त्याचप्रमाणे ती गणितं सोडवण्यासाठी जी सोप्यात सोपी ट्रिक्स आहेत ती सांगितली जातात. त्याचप्रमाणे वैदिक मॅथ्सच्या काही ट्रिक्स तुम्हाला दिल्या जातात की जेणेकरून तुम्हाला ही गणितं कमीत कमी वेळेत सोडवता येणे शक्य होईल. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. आजचं गणित आपलं गुणोत्तर व प्रमाणमधलं आहे. तर गुणोत्तर व प्रमाणमधलं गुणोत्तरावरचं आपलं हे गणित आहे. तर आपलं गणित आपण पहिल्यांदा वाचूया. जर 4a बरोबर 3b असेल तर a छेद 3 चे b छेद 4 शी गुणोत्तर काढा. तर या प्रकारचं गणित जर आलं तर तुम्हाला हे गणित जर एक जर गणित आलं तर यामध्ये परीक्षेला ते वेगवेगळी संख्या बदलून टाकतील किंवा आहे असं गणित याची शक्यता कमीच असणार आहे. ते काय करतील, संख्या बदलून टाकतील किंवा या प्रकारचं गणित बऱ्याच वेळाला येऊ शकतं. यामध्ये गुणोत्तर व प्रमाणमध्ये गुणोत्तर विचारलेलं असतं किंवा काही काही वेळी त्यांनी मिक्सचर दिलेलं असतं, त्या मिक्सचरमधलं पण त्यांनी प्रमाण विचारलेलं असतं. मिश्रण दिलेलं असतं आणि मिश्रणामधले पण तुम्हाला वेगवेगळे जे घटक आहेत त्याचं प्रमाण पण तुम्हाला विचारलेलं असतं. ठीक आहे, आता या गणितामध्ये आपल्याला काय दिलंय ते लिहून घेऊया पहिल्यांदा. 4a बरोबर काय आहे 3b आणि मला काय विचारलंय a छेद 3 चे b छेद 4 शी गुणोत्तर. तर मला काय पाहिजे आहे, a च्या खाली काय पाहिजे आहे, 3 पाहिजे आहे. तर मी या 3 ला काय करतो, इकडे घेतो, म्हणजे काय येणार आहे 4a छेद 3 बरोबर b. तर इकडे बघा, मला जे विचारलंय आणि जे दिलंय त्याच्यावरून मी जे दिलंय त्याच्याकडून काय करतोय, जे विचारलंय त्याच्याकडे जातोय. तर हे समजणं तुम्हाला गरजेचं आहे. तर त्यांनी काय दिलंय, तर 4a बरोबर 3b दिलंय आणि मी कुठं जातोय आता, जे विचारलंय तिकडं, म्हणजेच काय a छेद 3 आणि b छेद 4 कडे मी आता जातोय. आता मला a छेद 3 मिळालं, पण मला आता काय पाहिजे, b छेद 4 पाहिजे. तर मी काय करणार, 4 इकडे गुणाकार आहे तिकडे गेल्यावर भागाकार जाणार, म्हणजेच काय येणार a छेद 3 बरोबर b छेद 4. तर हे त्यांनी काय केले, विचारले आपल्याला. त्यांनी जे विचारले ते काय विचारले, a छेद 3 बरोबर b छेद 4. तर आता जेव्हा प्रमाण असतं किंवा गुणोत्तर असतं त्यामध्ये कसं असतं बघा, जेव्हा दोन जर राशी जर समान आल्या म्हणजेच काय m बरोबर n आलं किंवा 1 छेद 2 बरोबर 2 छेद 4 हे असं आलं तर याचा अर्थ काय, प्रमाण काय असतं, एकास एक असतं. म्हणजेच काय, तर जेवढं m आहे तेवढंच काय n चं प्रमाण आहे, जेवढं a तेवढंच हे b चं प्रमाण आहे. तर हे असं येतं तेव्हा हे गुणोत्तर काय असतं, एकास एक. म्हणजेच अशा वेळी आपण काय म्हणू शकतो, हे गुणोत्तर काय आलं एकास एक. तर हे गुणोत्तर आलं एकास एक. तर ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे एकास 3 आहे, दुसरा ऑप्शन आहे चारास 3, तिसरा ऑप्शन आहे सोळास 9 आणि चौथा ऑप्शन काय आपला एकास एक. म्हणजे आपला ऑप्शन चौथा हा काय बरोबर आहे. इथे आपलं गणित पूर्ण झाले. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.